मी सौरभ काळमेघ, संचालक अखिल कुणबी समाज नागपूर. आपण जसं म्हणतो वारकरी संप्रदायातील सगळ्यात मोठा जो सण आहे कार्तिकी एकादशी, त्याचं भव्य आयोजन यावेळेस आम्ही चिटणवीस पुरा रोड महाल अखिल कुणबी समाज भवन येथे विठ्ठल रुक्मिणीचं प्राचीन मंदिर आहे. याची जी स्थापना 1956ची स्थापना आहे आणि उद्या इथे हजारो भाविक आपल्या श्रद्धेने इथे येत असतात. त्यामुळे भव्य असा कार्यक्रम व त्यानंतर महाप्रसादाचे आयोजन आम्ही या ठिकाणी केलेले आहे.
किती दिवसात?
हे आमचं उद्यापासून 5 दिवसाचं आयोजन आहे टिपूर पौर्णिमेपर्यंत. त्यामध्ये उद्यापासून भजन असो, कीर्तन असो, असे बरेचसे कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे.
कुठकुठले भाविक या कार्यक्रमातून येणार, कुठल्या भागातील?
भाविक म्हटलं की समाजातील असो किंवा इतर असो, हे जे मंदिर आहे प्राचीन असल्यामुळे इथे विदर्भातील सगळे भाविक या ठिकाणी येणार.
म्हणजे 4-5 दिवसही धार्मिक कार्यक्रम.
4-5 दिवसही कार्यक्रम, 4-5 दिवसही धार्मिक कार्यक्रम राहणार आहे. रोज कीर्तन आहे, त्यानंतर भजनाचा कार्यक्रम आहे, वारकरी संप्रदायाचे भजन या ठिकाणी होणार आहे. अशा प्रकारचे आमचे कार्यक्रमाचे नियोजन.
यावर्षी मोठ्या
उद्देश म्हणजे हेच, आज आपण विदर्भामध्ये बघतो की वारकरी संप्रदायात सगळ्यात मोठ्या प्रमाणावर विठ्ठलाचे भक्त या ठिकाणी आहे. त्यामुळे आम्हाला सगळ्यांचा सोबत घेऊन एक यावेळेस मोठा कार्यक्रम या ठिकाणी आम्ही आयोजित केलेला आहे.
किती भक्तगण या सोहळ्यात येण्याची अपेक्षा आहे?
किती म्हणजे तरी 5-10 हजार लोक या ठिकाणी येतात, हरवर्षी येतात या मंदिराला. हे प्राचीन मंदिर असल्यामुळे बरेचसे भक्तांची इथे या सगळ्यांना इथे आशीर्वाद मिळत असतो, असे इथचा इतिहास झालेला आहे. त्यामुळे प्रत्येकजण विठ्ठल माऊलीचे दर्शन करायला नक्कीच येतात.
शेवटच्या दिवशी कुठल्या प्रकारचा सोहळा आयोजित करण्यात आलेला आहे?
शेवटल्या दिवशी आपण सगळ्या भक्तांसाठी एक भव्य असा महाप्रसाद या ठिकाणी ठेवलेला आहे. भक्तांना आव्हान म्हणजे आता तेच की आता जे ज्या पद्धतीने वातावरण शेतकऱ्यांचे जसं कर्जमाफी चालू आहे, शेतकऱ्यांचे नुकसान झालेलं आहे, विठ्ठल माऊलीला सगळ्यांचं एकच म्हणणं राहील का यावेळेस सगळे शेतकरी सुखी राहो.
त्यांना या ठिकाणी येऊन दर्शनाचा लाभ घ्यावा ही आज या वेळेस मी विनंती करतो. आणि उद्याच्या वेळेला सगळ्यांनी सपत्नीक सहपरिवार कार्यक्रमाला उपस्थित राहावं. राजेंद्र काळमेघ, अध्यक्ष, अखिल कुणबी समाज.